आरसे असतात आणि त्याच्यामध्ये आपण सगळीकडे दिसत असतो. पण मी म्हणलं हाय मी ओके. माझं मसल खतरनाक होतं, मसल म्हणजे एकदम रॉयल होतं मसल. लोक मला बघायचे हा खरंच जिम ट्रेनर आहे. पण मला नसं वाटायचं. मी ज्यावेळेस आरोग्य पंढरीमध्ये जॉईन झालतो ना त्यावेळेस आपल्या महागुरूंनी सांगितलं, सर तुम्ही जिम ट्रेनर आहात, मला नाही वाटत कुठल्या अँगलने जिम ट्रेनर आहात, कारण की जिम ट्रेनरची अशी ढेरी वगैरे काही नसते. तर सो ग्रामीण भाग असल्यामुळं काय या गोष्टीकडे लक्ष देता नाही आलं. जसं शेतकरी शेतकरी लोकांना असं वाटतं की आम्ही सकाळी उठून शेतामध्ये काम वगैरे करतो, माझी हालचाल होते, माझी मुवमेंट होते, मला काय हार्ट अटॅक वगैरे येणार नाही, मला वर्कआउटची गरज नाही.
बाळा चपाती सुद्धा ठेवली ती.
पण हा चुकीचा भ्रम आहे. आणि तसं मला जिम ट्रेनर असताना मलाही चुकीचा भ्रम होता.
नाही नको मला.
जसं मॅडम सांगतात नाही, मी अर्ध्या हळकुंडावून पिवळं व्हायचं नाही, हे अगदी तितकं सत्य आहे.
नंतर खाते.
कारण की या आरोग्य पंढरीमध्ये आता मोस्टली नववा महिना कंप्लीट होऊन दहावा महिना चालू होतोय. मी ऑब्झर्वेशन केलेले, कारण की सुरुवातीलाही मला वाटतं हा मला माहिती आहे आता वजन वाढवायचं आणि वजन कमी करायचं हे सगळं माहिती आहे. असा माझा एक भ्रम किंवा इतरांना सांगायचो. मी मॅडमना पण म्हटलं, मॅडम हा आता मला सर्व माहिती आहे. पण नाही मित्रांनो, प्रॉपर जोपर्यंत तुम्हाला नॉलेज येत नाही तोपर्यंत कुठलंच काहीच माहिती नसते. म्हणून मॅडम नेहमी म्हणतात अर्ध्या हळकुंडावून पिवळं व्हायचं नाही. तर ओके, तर टॉपिक आपला होता की डिसऑर्डर डिसऑर्डर वरती कशा पद्धतीने मी मा-, मात केली आणि मला कुठल्या प्रकारचे डिसऑर्डर होत्या. एक तर माझ्या मणक्यामध्ये गॅप होता, व्यायाम करून माझ्या तंतू जे आहे आपल्या पाठीच्या त्या अशा स्नायू कडक झाल्या होत्या. खाली वाकायला गेलो, खाली वाकून पाहिलं तर मेंदूमध्ये चमक यायची, असं उभं राहिलो तर बॅकमध्ये चमक निघायची. तर डॉक्टर हातगावकर शिवाजीनगरचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहे, हाडांचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं मणक्यामध्ये दोन माकड हाडांमध्ये दीड ते दोन इंचाचा गॅप आहे तुमच्या सर, तर तुमचं खूप अवघड होईल म्हणे, तुम्ही व्यायामही करायचा नाही, ड्रायव्हिंगही करायचं नाही, बसायला तुम्ही टूब घ्यायची किंवा स्पंजची गादी घ्यायची, जेणेकरून तुमच्या शरीराला काही इजा होणार नाही. आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा व्यायाम करायला सांगायचं नाही. तिथून निघालो, एकदम मनामध्ये नैराश्य आलं. मनामध्ये नैराश्य असं आलं की आता काय करायचं, अवघड झालं म्हणलं, आता आपलं जीवन संपलं. म्हणजे स्वतःला असं मी निगेटिव्ह फील करायला लागलो, माझ्या विचार क्षमता थांबल्या. आणि कारण की पहिल्यापासून मी ऍक्टिव्ह चंचल, आणि मी म्हणायचो हे असं माझ्या बाबतीत कसं झालं, हे असं माझ्या बाबतीत कसं झालं. मी वय वय घेतलं सातवी ते आठवी पासून, म्हणजे चौदा पंधरा वर्षाचा असताना व्यायाम करत होतो. माझी बॉडी एवढी ऍक्टिव्हिटी आहे, हालचाल आहे, म्हणजे त्यावेळेस असा माझा भ्रम होता. पण नाही, ते कुठेतरी चुकीचं होतं माझं. मी कुठेतरी चांगल्या ट्रॅकवरून, म्हणजे माझी गाडी चांगल्या ट्रॅकवरून ती घसरली होती. का तर हा स्वतःचा गैरसमज झाल्यामुळे ती घ-, घसरली होती. तर मला तिथं डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, पंधरा हजाराचा I think पंचवीस हजाराचा मला एम आर आय करायला लावलं त्यावेळेस.
अगो बाय, सोनं बी टाकून दिलं.
नंतरून एम आर आय मध्ये समजलं नाही, त्यांनी सांगितलं तुमच्या मज्जातंतू टाईट झालेल्या आहेत बॉडीच्या, त्याच्यामुळं तुम्हाला आता कंटिन्यू यावं लागेल आणि मणक्यामध्ये गॅप आलेला आहे. एम आर आय केला, एक्सरे केला. I think पहिल्या अनुभवला मी एक्सरा शेअर केला होता, पण आता मोबाईल हँडसेट चेंज केल्यामुळे तो नाहीये. जर आपले महागुरु सोनाली मॅडम किंवा खिळे मॅडम यांच्याकडे असेल तर तो त्यांनी शेअर करावा नंतर बोलणं झाल्यानंतर. हम्म, तर मला असं सांगितल्यामुळं, डॉक्टरांनी सांगितल्यामुळे मी नाराज झालो, तिथून माघारी आलो. आता म्हणलं करायचं काय, तर म्हणलं घरात बसून तर फॅट वाढणार.
काही म्हणजे काय इन्कम सोर्स नाही, इनपुट आउटपुट काहीच नाही, काही म्हणजे काही नाही, शून्य. मनामध्ये एक गोल निर्माण झाला शून्य. जे टार्गेट होतं होतं जे म्हणजे काय म्हणतात एक स्वप्न असतं, ते स्वप्नाच्या पर पूर्ण निराशाच झाल्या. म्हणलं संपला, आधी जातो, काय अवघड आहे. आपल्या माझ्या मागं माझी मिसेस आहे, दोन मुलं आहेत, पूर्ण फॅमिली आहे, आई वडील आहेत, भाऊ आहेत, सगळ्यांची सगळ्यांना सांभाळण्याची जिम्मेदारी माझ्यावरती आली होती. मी आहे, मी अजूनही करतो सर्वांसाठी. पण आता मी स्वतः हताश झालो होतो. घरच्यांना सांगितलं, आई वडिलांना सांगितलं, माझ्या मिसेसला सांगितलं. ते म्हणले हार मानू नका, तुम्ही जर तुम्ही जर हार मानली तर माझं आमचं कसं होईल. म्हणलं ठीक आहे. मग मनीषा मॅडमांचं स्टेटस दिसायला लागलं आणि मनीषा मॅडमांना मी ज्यावेळेस पाहिलं होतं त्यावेळेस खूप गुबू गुबू होत्या अशा, एवढा मोठा चेहरा होता मॅडमांचा आणि असे गुबू गुबू गाल होते. म्हणजे त्यांचं म्हणजे हेल्दी, म्हणजे खरंच खूप हेल्दी बॉडी होती. आणि त्या मॅडमांचं ज्यावेळेस मी स्टेटस पाहायला लागलो त्याच्यामुळे आलं म्हणलं मॅडम मध्ये कसं काय एवढं चेंज झाला असेल, काय बदल झाला असेल. मग मी हिला विचारलं, म्हणलं मॅडमांना विचार बाबा नेमकं काय याचा काय राज आहे. तर खिळे मॅडमांना आमच्या मॅडमांचा फोन गेला ना, मॅडमांना विश्वास नव्हता. तर मॅडम खिळे मॅडम म्हणल्या तुम्ही करणार का? तर मॅडमांनी मला त्यावेळेस काही सांगितलं नाही, फक्त एक लिंक पाठवली. म्हणजे सर हे फक्त पाहा तुम्ही, कारण की मॅडमांना माझ्यावर विश्वास नव्हता मी अचीव करेल की नाही करेल माहिती नाही. तर ते लिंक पाहिल्यानंतर मला खरंच सुरुवातीला असं वाटलं यार हे भारी, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वजन उचलायचं नाही, कुठल्या प्रकारचं कुठं जायचं नाही, चार भिंतीच्या आतमध्ये आहे, तर एकदम भारी वर्कआउट आहे म्हणलं हे आपण करत का. तर नाचण्याचा छंद आणि नाचण्याची आवड मला खूप होती पहिल्यापासून. म्हणजे सातवी आठवी पर्यंत मी प्रोग्राम पण केलेत बालगंधर्वला, पुण्याच्या बालगंधर्वला बरेच चांगले चांगले प्रोग्राम के प्रोग्राम केलेत. लग्न झाल्यानंतर हे क्षेत्र सोडून दिलं आणि त्याच्यानंतर काय म्हणतात ना हेल्थ वेल्थ खतरनाक झालं, गुबू गुबू पैलवान झालो होतो मी पण. पण मला ज्यावेळेस सुरुवातीला स्टार्टिंगला वाटले यार आपल्याकडनं होणार नाही, कारण की त्यावेळेस आपलं ज्यावेळेस सेशन चालू होतं वर्कआउटचं त्यावेळेस आपली इच्छाशक्ती प्रबळ होण्यासाठी आपण मेडिटेशन लावतो, तर खतरनाक असतं, अमेझिंग मेडिटेशन असतं.
Yes sir.
Meditation हा मेडिटेशन झाल्यानंतर जे आपण वर्कआउट करतो, जे स्टेप करतो, म्हणजे हे स्वतःचं वजन स्वतःला उचलायचं असतं, पण ते बी अवघड होतं तुम्हाला. सुरुवातीला वाटलं नाही मला पहिले, म्हणजे ताप वगैरे असे प्रकार झाले, डोकेदुखी वगैरे, कारण की ब्रह्ममुहूर्तावर उठून म्हणजे काय म्हणतात ना, गोड गोड झोपेची कडू कहाणी, जी साखर झोप असते तिची कडू कहाणी, हा ते पॉसिबल नव्हतं.
Yes.
कारण की राजा महाराजासारखं दहा अकरा वाजता उठायचं मस्त आणि कुठं फोन करायचं, घरात बसून काम वर्क वर्किंग करायचं, असं काम चालू होतं. तर ते माझी ती लाईफस्टाईल आहे ती खूप चुकीची होती. आणि मग ह्या आरोग्य पंढरीमध्ये आल्यानंतर एवढं माझ्या जीवनाचं सोनं झालं की सांगू शकत नाही. हे जे दिसतंय ना, ही मान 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 तुम्हाला सुद्धा दिसत नव्हती, असं मान आणि हे तोंड एकच झालं होतं. आणि आज एवढं खतरनाक हे जे शर्ट आहेत ना माझे, बारावी एस वाय बी ए चे शर्ट येते, बारावी तेरावीचे शर्ट असताना ते शर्ट येते. म्हणजे एवढी खतरनाक अमेझिंग फिलिंग आणि एवढी बॉडीची फ्लेक्झिबिलिटी वाढली मॅडम, काय म्हणजे ह्याला तोडच नाही, अगदी हवेत उडल्यासारखं होतंय.
Yes yes.
माझ्या जेवढ्या पण डिसऑर्डर होत्या सगळ्या झिरो झाल्यात मॅडम, झिरो. सकाळी उठल्यानंतर. येस
पाहू शकता इथं सरांचा मणक्याचा मणक्याचा जे गॅप सांगितलेला होता तो इथं पाहू शकताय. म्हणजे
मानायचं नाही त्यांना इथं लय.
येस, जे सरांचा एम आर आय काढलेला होता तो पाहू शकताय पहिल्या फोटोमध्ये आणि नंतरच्या ह्याच्यामध्ये. येस सर, या फोटोविषयी सांगताल?
येस, जो आता मी बसलोय माझ्या लेफ्ट साईडला जो फोटो आहे, म्हणजे तुम्हाला तो लेफ्ट साईडला दिसत असेल, या साईडला जो एरो आहे तो मणक्यामध्ये तो सुरुवातीचा गॅप होता तो संचेती हॉस्पिटलचा आहे. आणि हा जो आहे त्याच्यानंतर आपली आरोग्य पंढरी जॉईन झाल्यानंतर जी सरळ रेष दिसते तो डिफरंट आहे, म्हणजे इथं रिकवर झालेलं आहे माझं.
किती महिन्यामध्ये रिकवर झाला sir?
Right side mostly madam एक दीड तीस पस्तीस एक पन्नास पन्नास पंचावन्न दिवसामध्ये recover झालेलं मॅडम.
Yes, अमेझिंग,
म्हणजे आरोग्य पंढरीमध्ये असताना सुद्धा मी संचेती हॉस्पिटलची ट्रीटमेंट घेत होतो. मी म्हणत होतो की फरक काय पडतोय, की आपल्याला किती प्रमाणात फरक पडतोय आणि कसा फरक पडतोय, म्हणून हे मी पाहत होतो, म्हणजे बिफोर आणि आफ्टर. तर मी मला ज्यावेळेस मी इतरांचे ते अनुभव ऐकत होतो त्याच्यामध्ये बिफोर आफ्टर जे असायचे ना लोकांना जे प्रॉब्लेम, कोणाला बीपी शुगर असे जे प्रॉब्लेम असायचे तर त्याच्यामध्ये ते दाखवायचे त्याचा रिपोर्ट आणि हा रिपोर्ट. मग मी पण विचार केला आपलं पण रिपोर्ट आपण मॅडमांना पाठवूया, तर तो हा report आहे.
खूप छान. Yes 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 जबरदस्त सर. म्हणजे पाहू शकता आपण इथं फक्त आफ्टर बिफोर म्हणजे आपल्या बॉडीचे करत असतो, पण सरांनी त्यांच्या मणक्याचा सुद्धा आफ्टर बिफोर तयार केलेला आहे आणि अमेझिंग असा रिझल्ट सरांना आलेला आहे. खरंच ग्रेट सर आणि सॅल्यूट सर. मी इथं एक थोडासा अनुभव सांगते माझ्या मुलाच्या बाबतीत. माझा मुलगा वेट गेन मध्ये होता, वेट गेन मध्ये, तर त्याला प्रत्येक ठिकाणी जिम मध्ये गेल्याच्या नंतर त्याला प्रोटीन सजेस्ट करायचे. मी म्हणायचे असं, अरे हे उलट कसं काय, उलट कसं काय. जेव्हा सतीश सर आपल्या आरोग्य पंढरीमध्ये आले तेव्हा मी बोलणं करून दिलं माझ्या मुलाचं, तेव्हा माझ्या मुलाचा येस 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 मुलाचा टोटली गैरसमज म्हणजे पूर्ण गैरसमज त्याचा दूर झाला की काय.
Atish Atish not Satish
आणि आता त्याला म्हणजे दोन तीन वेळा असं झालं की त्यांनी ही जिम बदल, ती जिम बदल, पण जिथे तिथे त्याला प्रोटीन सजेस्ट करायचे. फक्त सतीश सर असे भेटले की तुम्ही जेव्हा जाता जिम मध्ये जाता तेव्हा तुम्हाला तिथं वजन उचलायला सांगतात. मुळातच माझा मुलगा वेट गेन मध्ये, म्हणजे जर का कोणाचा गैरसमज असेल की जिम लावल्यानंतर त्याची तब्येत होईल किंवा हे होईल, टोटली हा गैरसमज आहे. तिथं वजन उचलायला सांगतात, मसल क्रॅक होतात. हा माझ्या स्वतःच्या मुलाचा अनुभव आहे. त्याच्यामुळं म्हणजे जेव्हा सतीश सरांशी बोलणं करून दिलं तर सॅल्यूट आहे सर तुम्हाला, thank you so much. Yes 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 sir. आता तुम्हाला असं काय कॅलरी मॅनेजमेंट आपल्या आरोग्य पंढरीमध्ये तुम्हाला तुमच्या ग्रेट कोचेसनी सजेस्ट केलं ते आपल्या आरोग्य पंढरीला सांगताल सर? आणि एक थोडस येस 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 हा पाहू शकता इथं बॉडीचा आफ्टर बिफोर जे आपण रोज पाहत असतो तसं आफ्टर बिफोर सरांचा पाहू शकताय. जे बिफोरच्या बिफोरच्या अगोदरच्या फोटोमध्ये पाहू शकताय, खरंच गणपतीसारखी ढेरी म्हणजे मध्य प्रदेश जो आहे सरांचा भयंकर असा वाढलेला आहे. चेहऱ्यावरचं फॅट पाहू शकताय. म्हणजे खरंच सरांनी सांगितले की मान माझी दिसतच नव्हती. म्हणजे इथं जो आफ्टर बिफोर तयार झालेला आहे असं वाटतंय मुलाचा आणि त्यांच्या बाप्पांचा असा आफ्टर बिफोर. सर हा जो आफ्टरचा फोटो आहे हा तुमचाच आहे का?
येस मॅडम, माझंच आहे, पण हा जुना आहे.
Yes yes.
याच्यानंतर मी खेळे मॅडम असतील I think, त्याच्यानंतर मी एक आफ्टर बिफोर बनवलेला आहे. ते तुम्ही लाईव्ह दाखव दाखवा सगळे पार्टिसिपेंट यांना, खूप अमेझिंग फिलिंग आहे. हा तर हा तर आरोग्य पंढरीमध्ये आलेला वन झिरो नाईन, ह्याच्या पहिले जो एकशे बाराचा होता तो तर खूप खतरनाक आहे.
Amazing.
जेजुरी म्हणजे माझं कुलदैवत आहे जेजुरी, माझ्या पूर्ण फॅमिलीचा आहे.
Yes.
त्यावेळेस मी तिथं जायचो ना, कडेपठारला जायचं म्हणलं का मला धाप लागायची. तो बघा दुसरा खिळे मॅडम असतील किंवा मॅडमांना पाठवतो बिफोर आफ्टर आणि लोकांना पाहून द्या. मॅडम आता एटी थ्री किलो वेट आहे, हे तर म्हणजे जुनं आहे, पण एवढं म्हणजे आता मला मोस्टली आयडल वेटला एक दोन तीन किलो वेट लॉस असेल आता ते मला पण ते पण वाटतच झालंच असेल आता कदाचित, कारण की चार पाच दिवसापूर्वी मी चेक केलं होतं.
Wow. Yes.
तर तो बिफोर आफ्टर एकदा शेअर करा प्लीज. महागुरु खिळे मॅडम, मॅडमांना पाठवलाय का तुम्ही?
जबरदस्त अमेझिंग अशी सरांची फिलिंग देखील आहे ते त्यांच्या बोलण्यातून जाणवत आहे. आणि जबरदस्त म्हणजे एवढा जबरदस्त सरांनी रिझल्ट काढलेला आहे. त्यांच्या कोचने त्यांना खूप सुंदर असं गाईड केलेलं आहे. पाहू शकताय आता इथं पाहू शकताय. येस सर, तुमच्या आफ्टर बिफोर विषयी तुमच्या शब्दात सांगायचं आहे सर.
बघा एकशे बारा किलोचा जो फॅट आहे, म्हणजे पहिला जो फोटो आहे एकशे बारा किलो, त्या चेहऱ्यामध्ये बघा प्रथमतः किती नैराश्य, नैराश्य म्हणजे नाराजी. तुम्हाला जरी असं वाटतंय मी लय भारी, पण मी भारी नाही त्या फोटोमध्ये एकशे बारा मध्ये. ते ढेरी बघा, ते हात बघा, त्या हातामध्ये एक छोटी रिंग दिसते ना, ती आता मला होत नाही, तिला आता मला धागा टाकावा लागेल. हे हातामध्ये रुमाल, रुमालची रिंग दिसते बघा, ती रिंग आहे ना ती पास होते आता, डायरेक्ट पडते खाली हातातून.
Yes yes yes
ओके, पूर्ण मान मान आणि छाती एक झाली आहे आणि गाल बघा असे गुबू गुबूवर आल्यात आणि चेहऱ्यावरती रॅशेस बघा.
yes
त्याच्यानंतर एक दीड महिन्यामध्ये हा एकशे नऊ किलोचा वेट आहे. जे म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांची, स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबांची कॉफी दिसते, म्हणजे मी तसा नाही पण दिसायला तसं दिसतंय तो. कुर्ता वगैरे टाकलेला आहे.
yes
तर हा जो कुर्ता आहे हा फोर्टी सिक्स साईजचा कुर्ता आहे. ठीक आहे, एकशे नऊ किलो त्याच्यामध्ये बघा फरक बघा, थोडासा चेहऱ्यावरती ग्लो आलेला आहे आणि थोडस थोडस वाटतंय.
yes
आणि त्याच्यामध्ये नव्वद किलो मध्ये बघा चेहऱ्यावरचे वांग गेलेले नाहीये, चेहऱ्यावरचे वांग कमी प्रमाणात झाल्यात पण आहे बेटर आहे नाईन्टीन केजी. आणि हे जे खालचे आहेत बघा एटी नाईन, एटी सिक्स आणि एटी थ्री, आता एटी थ्रीचा मी लाईव्ह आहे बघा, चेहऱ्यावरचे पूर्ण वांग गेलेत आणि पूर्ण बॉडी म्हणजे नाही का साबण वगैरे लावून कसं पितांबरी लावून तांब्याला कसं चमकवतो तसे खालचे तीन फुट आहेत बघा तसे चमकतात.
yes जबरदस्त असं इथं सरांचे आफ्टर बिफोर शेअर झालेले आहेत आणि नुसते बॉडीचेच नाहीत.
आणि हा जो हा जो हा दोन तीन दिवसापूर्वीचा फोटो ना एटी थ्री केजीचा, माझा मुलगा इयत्ता नववी मध्ये आहे.
येस येस
तुम्हाला कुणाला खरं वाटणार नाही, माझ्यापेक्षा हाईट जास्त आहे. डायनोस्टिक घेत आणि त्याचे मी ग्रुपमध्ये फोटो टाकत असतो, कोणी ऑब्झर्वेशन केलं असेल माहित नाही मला. पण तो म्हणला पप्पा, मी कारण की त्याचा एक शर्ट आणि माझा एक शर्ट, माझा ऑफिशियल शर्ट आणि त्याचा शर्ट सेम आहे. तो म्हणला पप्पा तुम्ही दहावीच्या विद्यार्थ्यासारखे दिसतात, तुम्ही येता का आमच्या शाळेमध्ये परत? <laughs>
येस येस खरंच ही अमेझिंग अशी फिलिंग असते जेव्हा अ, मुलांबरोबर आपण कुठे बाहेर हे करत असतो किंवा मुलांचे कपडे म्हणा हे वेअर करत असतो, तेव्हा खरंच हे अमेझिंग फिलिंग असते की कुठेतरी आपल्याला म्हणजे अ, पुन्हा पुन्हा त्यांच्या वयात गेल्याची फिलिंग राहते आपल्याला आणि अमेझिंग अशी आपली फिलिंग असते. येस, तर आपण आता न्यूट्रिशनकडे जाऊया. म्हणजे सरांनी पाहू शकता, सरांनी पहिली डिसऑर्डर त्यांची सांगितली मणक्या मणक्याचं जे गॅप पडलेला होता आणि त्यांच्या अ, म्हणजे गुडघ्याच्या याची म्हणजे लिगामेंट्स त्यांचे फाटलेले होते, तर त्याच्यासाठी सरांनी जॉईंट सपोर्ट कॅल्शियम अगदी अगदी म्हणजे न चुकता अ, घेतलेले आहेत आणि त्यासाठी त्यांना म्हणजे कुठल्याही ऑपरेशन करण्याची गरज लागलेली नाहीये. हा सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे, पाहू शकताय. म्हणजे तिथंच सरांचे चार पाच लाख रुपये नक्की दोन ऑपरेशनचे वाचलेले आहेत. त्याच्यानंतर सरांनी डिसऑर्डर काय सांगितले होते की खाली वाकताना, अ, खाली जेव्हा आम्ही वाकायचो तेव्हा मेंदूमध्ये म-, म्हणजे, अ, डोक्यामध्ये जड आल्या, जडपणा यायचा, तर त्यासाठी नक्की सरांनी ब्रेन हेल्थ ही आपली टॅबलेट घेतलेली आहे. रोजची एक टॅबलेट घेत-, घ्यायची असते आणि जेवणानंतर ती घ्यायची असते, म्हणजे काहीतरी पोटामध्ये लागतं, ब्रेन हेल्थ. त्याच्यानंतर सरांनी आपली जी पहा म्हणजे हे टार्गेटेड न्यूट्रिशन सरांनी घेतलेले आहेत. नुसतं बेसिक, बेसिक तर घेतलेलंच होतं, पण बेसिक बरोबर हे आपले टार्गेटेड न्यूट्रिशन घेतलेले होते. त्याच्यानंतर सरांनी काय सांगितलं की चेहऱ्यावरती भयंकर असे वांग होते सरांच्या आणि ते आता टोटली म्हणजे जसे सर म्हटले की मी स्पा करून आल्यासारखं अमेझिंग किंवा स्टीम घेऊन आल्यासारखं फिलिंग आहे. तर त्याच्यासाठी सरांनी आपलं स्किन बूस्टर अमेझिंग असं त्याचा रिझल्ट आहे. स्किन म्हणजे पाहू शकता आपल्या पूर्ण बॉडीवरती स्किन आहे, मग त्या स्किन विषयी कुठलेही डिझीज असू द्या, तुम्हाला वांग असू द्या, नायटा असू द्या, इव्हन सोरायसिस देखील बरे झालेले आहेत. आपल्या, आपल्या आरोग्य पंढरीमध्ये त्याचे रिझल्ट आहेत. म्हणजे आपण नेहमी म्हणत असतो की अ, अनुमान लगाने से अनुभव लेना बेहतर आहे. म्हणजे कोणी अनुमान लावू नका की हे कसं आहे ते कसं आहे. तर आपलं जे न्यूट्रिशन जे आहे ते साडेतीनशे प्लस सायंटिस्ट, पीएचडी होल्डर म्हणजे एम डी डॉक्टर यांनी बनवलेलं आहे. म्हणजे असं म्हणू नका की आमच्या डॉक्टरांनी हे सांगितलंय, कारण हे जगातले डॉक्टर आहेत, जगातले निवडक ज्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्याच्यामुळे कोणी या न्यूट्रिशन वरती डाऊट घेऊ नका. प्रत्येक व्याधींवरती प्रत्येक वेगवेगळं असं न्यूट्रिशन तयार केलेलं आहे. येस सर, मी तुम्हाला कॅलरी मॅनेजमेंटच्या बाबतीत विचारत होते की तुम्ही पूर्वी काय खाण्यात हे करत होता आणि आता काय बदल केलेला आहे. Yes sir, continue.
yes. Journey अशी होती, सकाळी मॉर्निंगला एक पाच साडेपाच सहा वाजता मी जिम मध्ये जायचो, जिम ओपन करायचो. जिमला जायच्या पहिले सकाळी भाकर खाऊन जायचो मी, भूक लागायची खूप.
कुठली भाकर, भाकर चपाती चहामध्ये किंवा फ्रूट वगैरे असं काहीतरी खाऊन जायचो. तिकडे जाऊन वर्कआउट वगैरे करायचं, परत पुन्हा यायचं गबर गबर. कारण की थकल्यानंतर आपली बॉडी ना अशी आस करते. आस म्हणजे आपण भूक लागल्यानंतर कसं म्हणतो, अरे मला खूप भूक लागली यार, मला काहीतरी पाहिजे. तर तसं व्हायचं वेड्यावानी. मी भाकरी वगैरे खायचो, दणकून खायचो, चुरून खायचो, परत झोपायचो. काही फायदा नव्हता त्या जिमचा, काही फायदा नव्हता त्या जिमचा. कारण की तिकडून आल्यानंतर जसं की बाकी पार्टिसिपेट पण सांगतात, आम्ही चालायला जायचो, माहिती नव्हतं, तिकडून आल्यावर पाव बिव सगळं तसंच. ही सकाळची न्यारी, आई वडील त्यांना पण माहिती नसायचं. सकाळी आल्यानंतर हा बाळा खा खा, खाऊन घे, खाऊन घे, तुला जायचंय. गबर गबर खायचं, जायचं. आणि कॅलरी मॅनेजमेंट माहिती नव्हतं प्रॉपर, काही माहित नव्हतं. वेटनुसार किती पाणी इंटेक केलं पाहिजे, किती प्रमाणात प्रोटीन पाहिजे, किती प्रमाणात बॉडी डिहायड्रेट हायड्रेट, ह्या हा प्रकार काही माहित नव्हता आपल्याला. आणि किती प्रमाणामध्ये कॅलरीज बंद झाल्या पाहिजे, रिकव्हरी झाल्या पाहिजे, बॉडीला किती प्रमाणात प्रोटीन पाहिजे, काही माहित नव्हतं मॅडम. पण इथं आपल्या ह्या आरोग्य पंढरीमध्ये आल्यानंतर कॅलरी मॅनेजमेंटचा जो ग्लो आहे ना, म्हणजे एक काय म्हणतात गोल, म्हणजे तो एक अचीव करतो आपण, की प्रॉपर सांगितल्या जातात. पहिला म्हणजे हे जे आवडलं ना मला, हे पहिला फोकस ह्याच्यावरती असतो, तुमचं वेट, बॉडी मास इंडेक्स. ज्या वेळेस आपण बॉडी मास इंडेक्स उभं राहतो ना, म्हणजे बीएमआय करतो ना, तर तिथं आपल्याला प्रॉपर सांगितलं जातं. मी जवळजवळ सात आठ वर्षामध्ये कधीही बीएमआय केलेला नाही मॅडम. मला बीएमआयचा बॉडी मास इंडेक्सचा बी सुद्धा माहित नव्हता कसं असतंय ते. तर ज्या वेळेस मी तिथं खिळे मॅडमांची इथं बीएमआय वरती उभं राहिलो, त्याच्यानंतर मला समजलं की यार आपण म्हणजे रेड झोन मध्ये आहोत. रेड झोन म्हणजे माझ्या ज्या स्नायू वगैरे आहेत ना त्या खूप म्हणजे त्याचं वय खूप, एज खूप दाखवत होतं, पण त्याचं काही फायदाच नाही. रेड झोन गेल्यामुळं, रेड झोन मध्ये असल्यामुळे मी घाबरलो पूर्ण. मॅडमांनी सांगितलं सर तुम्हाला हे हे चान्सेस आहेत हार्ट अटॅक वगैरे येण्याचे कधी, म्हणजे सगळे चान्सेस होते, बेटर गुड चान्सेस होते सगळे की काय खरं नाही बुवा आपल्याला. तर आरोग्य पंढरीमध्ये आल्यानंतर मला माझं राहणीमान, सुरुवात राहणीमानापासून तर खाण्यापिण्यापासून कसं राहायचं, कसं खायचं, केव्हा उठायचं आणि आपण काय इंटेक करतो त्या त्या ग्रुपमध्ये टाकायचं, ह्या गोष्टी प्रॉपर कॅलरी कॅलरी मॅनेजमेंट मी शिकलेलो आहे मॅडम. हे फक्त इथं आणि इथं आरोग्य पंढरीमध्येच हे सक्सेस होतंय, शिकवलं जात आहे.
वाव. येस येस शिकवलं जातं. Yes
आणि ते सातत्यात म्हणजे म्हणजे नाही का बोलण्यापेक्षा कृती करून दाखवलेली जाते ना, तर ती कृती आपली आरोग्य पंढरी सर्वांकडनं करून घेते.
yes yes yes.
आणि ह्याचं सर्वांचं श्रेय आपले जे महागुरु आहेत केशव सर आणि सोनाली मॅडम.